हे बघा मित्रांनो, माझ्या घर अंगणातील हे फूल पहा. या पानाचं कसा कोंब निघाला आहे, कोंब निघाला आहे आणि याचा कंद जमिनीमध्ये आहे. याचा आता सुंदर फुलात रूपांतर होईल. फूल मोठं झाल्यानंतर सगळ्यांना आवडेल. हळूहळू फुलल्यानंतर सुकायला लागेल आणि मग गळून पडेल. तसंच आयुष्याचं आहे. बालपणी सुंदरता, तरुणपणी फुलणं आणि म्हातारपणी सुकून पडून जाणं. हे तत्व समजून घेतलं तर मला वाटतं दुःख होणार नाही. मासे Ramdas Khandagde. हे मोठं, हा मोठं मोठं मोठं.